नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेरा जुलै सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा थोडासा हळूहळू दक्षिणेकडे येऊ लागला आहे, जो की पंजाब, हरियाणा, दिल्लीच्या आसपासून बंगालच्या उपसागरापर्यंत असा विस्तारलेला आहे. सोबतच ऑफशोर ट्रफ कोकण किनारपट्टीपासून केरळ किनारपट्टीपर्यंत खूप जास्त प्रमाणात सक्रिय झालेले आहे आणि जोरदार वाऱ्याचा वेगही वाढलेला आहे आणि त्याचबरोबर खूप मोठ्या प्रमाणात बाष्प किनारपट्टीला येऊन धडकत आहे. त्यासोबतच हे बाष्प घाटापर्यंत सुद्धा पोहोचते, त्यामुळे किनारपट्टीच्या भागात आणि घाटाच्या भागात पावसाचा जोर हा वाढलेला आहे आणि लवकरच बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या क्षेत्राची सुद्धा निर्मिती होण्याचा अंदाज आहे. त्याच्या डिटेल अपडेट्स साप्ताहिक अंदाजामध्ये सुद्धा आपण नक्कीच देऊ. बाकी सध्या जर पाहिलं तर इकडे ठाणे, पालघर, मुंबईच्या आसपासचे भाग आहेत, रायगडचा भाग आहे किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागांमध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पाऊस सरी देणारे ढग आहेत. कोल्हापूरचे थोडासा घाटाकडील भाग, पुण्याच्या घाटाकडील भागातही पावसाचे ढग दिसत आहेत. धुळे, नंदुरबारच्या भागांमध्ये सकाळ सकाळीच हलक्याशा पावसाच्या सरी होत्या आणि आताही त्या ठिकाणी चांगले ढग दाटलेले आहेत. बाकी राज्यात इतर ठिकाणी काही अंशी ढगाळ वातावरण जरी असलं तरी विशेष पाऊस सरी देतील अशा प्रकारचे ढग सध्या इतर कुठे दिसत नाहीत. आणि येत्या चोवीस तासातील जर आपण पावसाचा विचार करायला गेलो तर मुंबई, ठाणे, पालघरचे काय भाग असतील किंवा मुंबई शहर उपनगरामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस राहील आणि बाकी पालघर, ठाणेच्या अंतर्गत भाग, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिक घाट भागांमध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. या व्यतिरिक्त पूर्वेकडे जर गेला तर आपण तर बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, अमरावती या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज मध्यम किंवा नांदेडचे काही भाग असेल मध्यम ते जोरदार पाऊस तरी पाहायला मिळतील, पण हा पाऊस सायंकाळी उशिरा किंवा रात्री होण्याची शक्यता जा जास्त आहे. नंतर नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली विखुरल्या स्वरूपात हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यासोबतच नगर, पुण्यातील भाग असतील, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे भाग आहेत, या ठिकाणी सुद्धा मध्यम पावसाची शक्यता बऱ्यापैकी दिसते. तर नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी पाहायला मिळते. पण सार्वत्रिक अशा पावसाची शक्यता जरी तरीसुद्धा दिसत नाही, पण तरीसुद्धा काही ठिकाणी मध्यम किंवा हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा पश्चिम भाग, पुणे पश्चिम भाग, नाशिकचे पश्चिमेकडील भाग असतील, कोल्हापूरचे पश्चिमेकडील भाग मध्यम मान्सून सरी पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे पाऊस देत राहतील. सोलापूर, सांगलीच्या कुठेतरी थोड्याशा भागांमध्ये मध्यम पावसाचा अंदाज हा राहील, जास्त ठिकाणी पावसाची शक्यता नाही. आणि तालुका निहाय जर आपण पाहिलं संपूर्ण कोकणातील तालुक्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. त्यातील त्यात जो काही घाटाच्या आसपास भाग असेल, जव्हार, मोखाडा, शहापूर, मुरबाड या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. वाड्यामध्ये, विक्रमगडमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. त्यानंतर रायगडच्या सर्वच तालुक्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यासोबत मंडणगड, दापोली, खेड, गुहागर, चिपळूण, रत्नागिरी या तालुक्यांमध्ये सुद्धा आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि सिंधुदुर्गाच्याही भागांमध्ये म मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होईल. घाट विभागात जर पाहिलं तर शाहूवाडी, राधानगरी, गडहिंग्लज, आजरा, चंदगडच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. पाटण, जावळी, महाबळेश्वर आणि वाईच्याही पश्चिमेकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, तर काही ठिकाणी दीडशे ते दोनशे मिलीमीटरपर्यंत सुद्धा पाऊस या भागांमध्ये पाहायला मिळू शकतो. भोर, वेल्हा, मुळशी, मावळ, आंबेगाव, जुन्नर या ठिकाणी घाटाकडील भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस राहील. तर पूर्वेकडे येताल तसं मध्यम ते जोरदार पाऊस तरी पुणे शहरापर्यंत येतील. शिरूरच्या आसपास हलक्या मध्यम पावसाच्या सरी राहतील. अकोल्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या सरी राहतील. तर संगमनेर, कोपरगाव, राहता, राहुरी, पारनेरचा काय भाग असेल या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी ह्या पाहायला मिळतील. आणि जसं पूर्वेकडे जाईल तसं पावसाचा जोर अजून कमी होत जाईल. नाशिक, म्हसवड, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहील. तर तिथून पुढे जात जाल तसं हलक्या मध्यम मान्सून सरी पूर्वेकडील बाकी तालु बाकी तालुक्यांमध्ये पाहायला मिळतील. त्यासोबतच अकोट, तेल्हारा, जळगाव जामोद, संग्रामपूर, धारणी, चिखलदरा पासून ते मंगळूर, पीर, धान, पुसद, महागाव, उमरखेड, माहूर, किनवट या तालुक्यांमध्ये सुद्धा आज रात्री मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पाऊस सरी पाहायला मिळतील. बाकी या तालुक्यांव्यतिरिक्तही पावसाची शक्यता या बाकी आपण जिल्ह्यांनी सांगितलेली आहेच. जे तुमच्या तालुक्याचं नाव घेतलं नाही म्हणजे याचा अर्थ असं होत नाही की तुमच्या तालुक्यात पाऊस नाही, पावसाची शक्यता आहे, पण जे तालुक्यांचे नाव घेतले त्या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज आहे. बाकी अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.